सोलापूर शहर गुन्हे शाखेनं धडाकेबाज कामगिरी बजावत चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणत सुमारे छप्पन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
जोडभावीपेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत रात्रीच्या सुमारास रघोजी ट्रान्सपोर्ट येथून एक टॅब, एकलव्य करिअर अकॅडमी येथून दोन मोबाईल तसंच एस बी I colony येथून एक मोबाईल फोन चोरीस गेला होता. याबाबत जोडभावीपेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुन्हा दाखल झाला होता. नमूद तिन्ही चोरींच्या घटनास्थळी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे यांनी भेट दिली. तसंच मिळालेल्या गोपनीय बातमीदाराच्या मार्फत विचारपूस केली असता दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना या अन्वये ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी हे तिन्ही गुन्हे केले असल्याची माहिती पोलिसांना दिली. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले डी व्ही आर, रोख रक्कम, चार मोबाईल फोन, एक टॅब असा एकूण छप्पन्न हजार दोनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.